Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, आपण सगळे कसे आहात? आशा करते की स्वामींच्या आशीर्वादाने आपण सगळे ठीक असाल. स्वामींच्या आश स्वामींना मी प्रार्थना करेल की आपण सगळ्यांचं आयुष्य सुखी समाधानी जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओचा विषय असा आहे की मला स्वामींनी प्रचिती, स्वामींचा अनुभव कसा आला किंवा स्वामींनी मला दर्शन कसे दिले, आज हे मी तुम्हाला माझा अनुभव स्वतःचा मी तुम्हाला सांगणार आहे. तर काय झालं की मला स्वामींचं अगोदर काहीही माहीत नव्हतं किंवा स्वामींची सेवा कसं करतात काय, फक्त मला स्वामी समर्थ आहे हे एक देव आहेत, हे एक संत आहेत इतकंच मला माहीत होतं. कारण मी असं कधी मठात वगैरे जायचे नाही, त्यामुळं काही माहीत नव्हतं मला. पण आम्ही मी अगोदर ज्या ठिकाणी राहायचो त्या ठिकाणी स्वामींचा मठ होता. तर तिथं मठात माझ्या मैत्रिणी किंवा शेजारच्या का काकू वगैरे जायच्या. तर मला मग माहीत झालं की मठात जातात प्रत्येक गुरुवारी त्या. तर मी मग त्यांच्यासोबत कधी वेळ भेटन तसा मी गुरुवारी जायचे मठामध्ये. तर गुरुवारी मठात ग गेल्यावर मग मला पण अशी थोडी आवड लागू लाग आवड वाट वाटायली स्वामी सेवाची किंवा स्वामींचं नाव घ्यायची मला हळूहळू आवड ला वाटली लागली आवड. मग मी ठरवलं की आपल्याकडे स्वामींची मूर्ती वगैरे काही नाही त्यांची पूजा हे करायला, तर मी फक्त असं नावच घ्यायचे स्वामींचं. पण आमचं दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्या शहरामध्ये शिफ्ट व्हायचं चालू होतं, त्या ठिकाणी घर घ्यायचं चालू होतं. तर मी स्वामींना म्हटले की मग स्वामी तुम्ही आमचं घर लवकर होऊ द्या, मग मी तुम्हाला नवीन घरामध्येच आणन. मी असं स्वा स्वामींशी बोलले, स्वामींना असं मी ब प्रार्थना केली. आणि मग नंतर मग आमचं इकडं घर झालं, एक दोन महिन्यापूर्वी घेतलं आम्ही दुसऱ्या ठिकाणी घर, दुसऱ्या सिटीमध्ये आम्ही शिफ्ट झालो. आणि मग इकडं आल्यावरही मग माझं चालू होतं की मी नवीन देवघर पण घेतलं इकडं आल्यावर. आणि मग आता स्वामींची मला मूर्ती आणायची होती. तर मग हळूहळू स्वामींची मूर्ती आणायची म्हणल्यावर मी प्रत ब बऱ्याच ठिकाणी पाहिली स्वामींची मूर्ती, फोटो पाहिले, मूर्ती पाहिली, पण मला जशी पाहिजे तशी मूर्ती पाहा वा भेटत नव्हती. मला अशी स्वामींची मूर्ती पाहिजे होती की त्यांचे तोंड, डोळे असे मला बघताय, मला बोलताय. मी कधी अशी टायर्ड झाले किंवा मला असं मन माझं शांत नसेल किंवा करमत नसेल तर मी त्यांच्याशी बोलावं, असा त्यांचा चेहरा असा असावं, असं मला मूर्ती पाहिजे होती. पण तशी मूर्ती मला भेटत नव्हती. मी बऱ्याच ठिकाणी बऱ्याच दुकानात पाहिली. आणि अक्कलकोटला घेऊ घ्यायला जायचं तर मला असं वाटतं की स्वामींनी आणि मला बोलवलं नाही, मी अक्कलकोटला आणि गेलेले नाही, त्याच्यामुळं मग मला इथं घ्यायची होती. तर मी प बऱ्याच ठिकाणी पाहिली तर नाही भेटली. मग इथं आम्ही राहतो, इथंही स्वामींचं केंद्र आहे. तर मग मला माहीत झालं इथं केंद्र आहे, तर मग मी गुरुवारी एका इकडं आल्यानंतर एक महिन्यानंतर केंद्रामध्ये गेले एका गुरुवारी.
तर गुरुवारी केंद्रात गेले तर मग तिथं गेल्यावर मला तिथं केंद्राच्या शेजारी दुकान होतं, तिथं मूर मूर्ती दिसल्या दिसल्या स्वामींच्या. तर मी पाहिली मूर्ती तिथं, पण तीही मूर्ती अशी अट्रॅक्टिव्ह वाटली नाही मला. त्यांचाही चेहरा हे असा एव एवढा अट्रॅक्टिव्ह नव्हता. बट त्यांनी मग मी तरी पण म्हटलं आता इथं आलो आपण केंद्रामध्ये, इथंच घेतलेलं असं स्वामींची इच्छा असेल म्हणून मग तरी मी त्यांना विचारलं. त्यांनी मला नऊशे रुपये प्राईस सांगितली आणि मी म्हटलं एवढी महाग देत आहे छोटीच मूर्ती असं मी म्हटलं. पण आणि म्हटलं बाई आपण देवांचा भाव करू नये असं म्हणून तरी पण त्यांनी मग मी दुसरं सामान घेतल्यामुळे एक मला त्यांनी शंभर रुपये कमी केले, आठशे रुपयाला मूर्ती लावली आणि मी घरी घेऊन आले. तरी मी घरी घेऊन आले तरी ते म्हणतात ना बायकांचं डोकंच थोडं किती काही केलं तरी विचलितच राहतं, प्रत्येक गोष्टीला बार बार विचार करत राहतात. आणि माझं तर त्यापैकी खूपच आहे, कोणती गोष्ट असली तरी त्याच्याविषयी खूप विचार करते मी. आणि मग तरी घरी आल्यावरही आईला फोन केला, पुन्हा मैत्रिणीला फोन केला, अशी अशी आणली, फोटो टाकले. मग त्यांना म्हणलं आवडली नाही असं, म्हणजे मूर्ती मला थोडं चेहरा वगैरे अट्रॅक्टिव्ह नाही. तरी मग त्या म्हणल्या जर आवडली नसेल तर मग मैत्रीण म्हणले आवडली नसेल तर सकाळी नेऊन द्या, रिटर्न करा म्हटले. तर त्यांनी मग मी ठीक आहे म्हटलं, ठरवलं मी तशीच ठेवली मूर्ती, म्हटलं उद्या नेऊन देता येईल. तर मग त्या त्या दिवशी संध्याकाळी लगेच मग मी झोपले, एक दहा वाजता झोपले असेल. आणि मला एक एक वाजून पाच मिनिटांनी एकदम असं मला जाग आली आणि बेडरूमच्या दरवाजामध्ये असा लख प्रकाश झाला आणि स्वामींचा असा चेहरा दिसला मला. आणि ते म्हणताय मला, मी आलोय ना, असं ओरडून मला म्हटल्यासारखं बोलले ते, मी आलोय ना आणि कळत नाही का तुला, मी आलोय ना, असं हे एक शब्द एक वाक्य बोलले मला ते. आणि मी उठून असं दर्शन घेतलं त्यांचं, मला दिसले समोर. आणि मग मी इतकं ते गायब झाले तेवढंच बोलून. आणि मग माझं अंग थरथर हे कापायला, मी खूप घाबरले. मग एक अर्धा तास तर मला काहीच समजायला नव्हतं. पण मग मी नंतर म्हटलं, स्वामींना हात जोडले की स्वामी हे तुमचीच प्रचिती आहे, तुम्हीच मला दर्शन दिलं आहे की इतक्या दिवस मी प्रयत्न करत होते तुम्हाला तुम्हाला घरी आणण्याचा, पण योग येत नव्हता. तुम्ही आता माझ्या घरी आलात, पण तरीही मी तुमची ती मूर्ती वापरत करण्याचा विचार केला, म्हणजे ते तुम्हाला मी परत लावण्याचा विचारच केला असंच म्हणता येईल, म्हणून तुम्ही मला दर्शन दिलं. स्वामीला हात जोडले, पाणी पिले आणि मी झोपी गेले. आणि मग सकाळी आणि उठल्यावर मी दुसऱ्या मैत्रिणीला फोन केला, ती पण स्वामींच्या केंद्रात हे जाते प्रत्येक गुरुवारी. मग मी तिला फोन केल्यावर सांगितलं, तर मग ती म्हणली नाही, एकतर स्वामी कोणाच्या स्वप्नात असं येत नाहीत किंवा कोणाला दर्शन देत नाहीत, तुला आले तर ठेवते मूर्ती, देऊ नको, तुला जशी पाहिजे तशी आणि नंतर घे तू, पण ती मूर्ती तशीच ठेव, तांदळात ठेव अगोदर आणि नंतर मग त्यांची अभिषेक वगैरे करा करा आणि देव्हाऱ्यामध्ये नंतर ठेव म्हटली. मग मग ठीक आहे म्हटलं मी. मग विचार केला, मग मी तांदळात ठेवली एक दिवस, नंतर अभिषेक केला आणि आता मी म मंदिरात ठेवले देव्हाऱ्यामध्ये घरच्या. आणि आता सेवा जशी मला घडेल तशी स्वामींची सेवा करते, स्वामींचं नाव घेते. तरी अशा प्रकारे मला स्वामींनी दर्शन दिले, स्वामींची प्रचिती आली होती. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जरी कोणालाही स्वामींची प्रचिती आली असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही. आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth. धन्यवाद.